नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C Publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी यावरती प्रश्न पाहणार आहोत, जे की येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, भारतीय नौदलाने I N S Guldar हे जहाज कोणत्या राज्याला दिलं आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याला दिलं आहे भारतीय नौदलाने I N S Guldar हे जहाज, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, टाईम आउटच्या सर्वेक्षणानुसार दोन हजार पंचवीससाठीच्या सर्वोत्तम पन्नास शहरांच्या यादीत कोणते शहर पहिल्या स्थानावर आहे? तर केपटाऊन हे शहर आहे पहिल्या स्थानावर टाईम आउटच्या सर्वेक्षणानुसार दोन हजार पंचवीससाठीच्या सर्वोत्तम पन्नास शहराच्या यादीमध्ये. टाईम आउटच्या सर्वेक्षणानुसार दोन हजार पंचवीससाठीच्या सर्वोत्तम पन्नास शहराच्या यादीत मुंबईने कितवे स्थान मिळवले आहे? तर मुंबई हे शहर एकोणपन्नासव्या स्थानी आहे, लक्षात ठेवा. चला next question, N C S I सर्वश्रेष्ठ सुरक्षा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ यांना प्रदान करण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, अली I Ligang महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला? तर हा आसाम राज्याचा सण आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्र सरकारने नमो किसान सन्मान निधीत किती हजार रुपये वाढ करण्याची घोषणा केली आहे? तर तीन हजार रुपये वाढ करण्याची घोषणा केलेली आहे आपल्या महाराष्ट्र सरकारने नमो किसान सन्मान निधीमध्ये, लक्षात ठेवा. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. पहा मित्रांनो, कोणत्या प्रेरणादायी गीताला महाराष्ट्र राज्य सरकारचा पहिला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला आहे? तर आनंदी मी अनंत मी या प्रेरणादायी गीताला आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारचा पहिला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला आहे. तर लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. C E O of the year वर्ल्डने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर समीर कनोडिया यांना सन्मानित करण्यात आले आहे. चला आपला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर संतोष दानवे यांची निवड झाली आहे महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी. चला नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर राहुल कुल यांची निवड झाली आहे महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षपदी, लक्षात ठेवा.
तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीसची संपूर्ण वर्षभराची पी डी एफ हवी असेल तर अवेलेबल आहे. तर ज्यांना कोणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. मित्रांनो, त्या पी डी एफमध्ये आपण संपूर्ण वर्षभरातील जे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ते सर्व टॉपिक्स आणि monthly one liner question answer आपण त्या पी डी एफमध्ये कव्हर केलेले आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, दोन हजार पंचवीसची जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याची पी डी एफ अवेलेबल आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तिथे तुम्हाला पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफ ही पेड पी डी एफ असणार आहे. भारत आणि कोणत्या देशामध्ये धर्मसंरक्षक हा युद्ध सराव सुरू झाला आहे? तर भारत आणि जपान या देशामध्ये हा सराव सुरू झाला. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले अंडर वॉटर संग्रहालय आणि कृत्रिम रीफ कोणत्या राज्यात बांधण्यात आले? तर हे महाराष्ट्र राज्यामध्ये बांधण्यात आलेले आहे भारतातील पहिले अंडर वॉटर संग्रहालय आणि कृत्रिम रीफ, लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न, सिडनी क्लासिक दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? तर सौरभ घोषाल यांनी हा किताब जिंकला. भारत आणि कोणत्या देशाने नवी बॉर्डर लाईन स्थापित केली आहे? तर भारत आणि बांगलादेश या देशाने नवीन बॉर्डर लाईन स्थापित केली. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, नुकतेच कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांचे गाव शिरवाडे वणी हे गाव कोणते गाव म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर कवितांचे गाव म्हणून घोषित करण्यात आले, लक्षात ठेवा. कोणत्या कालावधीत उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे महाकुंभमेळा पार पडला? तर तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी या कालावधीत उत्तर प्रदेशातील प्रयागराज या ठिकाणी महाकुंभमेळा पार पडला आहे. I C C champions ट्रॉफीमध्ये कोणता खेळाडू सर्वोत्तम वैयक्तिक धावा करणारा खेळाडू ठरला आहे? तर इब्राहिम झादरान हा खेळाडू आहे I C C champions ट्रॉफीमध्ये सर्वोत्तम वैयक्तिक धावा करणारा खेळाडू. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्य सरकारने प्रगतीपथ योजना सुरू केली आहे? तर कर्नाटक राज्याने सुरू केलेली आहे प्रगतीपथ ही योजना. कोणत्या प्राणी संग्रहालयात देशातील पहिले डी एन ए सामग्री गोळा करण्यासाठी बायोबँक सुरू करण्यात आली? तर दार्जिलिंग या ठिकाणी करण्यात आलेली आहे. देशातील पहिले डी एन ए सामग्री गोळा करण्यासाठी बायोबँक सुरू. मराठी भाषा गौरव दिन कधी साजरा करण्यात येतो? तर सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी मराठी भाषा गौरव दिन साजरा करतात. पुढचा आपला प्रश्न आहे, दरवर्षी भारतात राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी आपण राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा करतो.
प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीत कोणते राज्य अव्वल ठरले आहे? तर महाराष्ट्र राज्य आहे पहिल्या स्थानी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीत. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत महाराष्ट्रात सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात प्रकल्प मंजूर आहेत? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त प्रकल्प हे मंजूर करण्यात आलेले आहेत प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत. चला पुढचा प्रश्न पहा. शिक्षा संजीवनी विमा योजना कोणत्या राज्य सरकारने लॉन्च केली आहे? तर राजस्थान राज्याने लॉन्च केलेली आहे शिक्षा संजीवनी विमा योजना. सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर तुहिन कांत पांडे यांची नियुक्ती झालेली आहे सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून. भारतातील पहिली हायपरलूप टेस्ट ट्रॅक कोणी बनवली आहे? तर I I T Madras आणि भारतीय रेल्वे यांनी बनवली आपल्या भारतातील पहिली हायपरलूप टेस्ट ट्रॅक, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हेरत उत्सव कोणत्या समुदायातर्फे साजरा करण्यात येतो? तर हा उत्सव काश्मीरी पंडित यांच्यातर्फे साजरा करण्यात येतो. पुढचा आपला प्रश्न, नुकतेच कोणत्या देशाने ब्ल्यू व्हिसा जारी केला आहे? तर ब्ल्यू व्हिसा हे यू ए ई या देशाने जारी केला, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. सैन्य अभ्यास जल थल रक्षा दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर याचे आयोजन हे गुजरात राज्यात करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सबा महिला बास्केटबॉल चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोणत्या देशाने जिंकली? तर ही स्पर्धा भारताने जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, रणजी ट्रॉफीचे दोन हजार तेवीस चोवीसचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले आहे? तर रणजी ट्रॉफी दोन हजार तेवीस चोवीसचे विजेतेपद हे विदर्भ संघाने जिंकले आहे. मैत्री ॲप कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केले आहे? तर बंदरे आणि जलमार्ग या मंत्रालयाने मैत्री ॲप लॉन्च केले. नुकतेच कोणत्या राज्य सरकारने साक्षीदाराच्या संरक्षणासाठी साक्षीदार संरक्षण योजना दोन हजार पंचवीस सुरू केली आहे? तर ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर हरियाणा राज्याने सुरू केली आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, हायड्रोजन वाहतूक पाईप विकसित करणारी देशातील पहिली कंपनी कोणती बनली आहे? तर टाटा स्टील ही कंपनी आहे हायड्रोजन वाहतूक पाईप विकसित करणारी देशातील पहिली कंपनी.
इंटरनॅशनल रेडिओ बायोलॉजी कॉन्फरन्स याचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे आयोजन हे नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले आहे. तर मित्रांनो, नवी दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? त्यांनी सध्या नुकतीच शपथ घेतली आहे. तर कमेंटमध्ये त्याचे उत्तर द्या मित्रांनो. यावरती आपण प्रश्न आधीसुद्धा पाहिलेला आहे, तर कमेंटमध्ये त्याचे उत्तर द्या. चला, पुढचा प्रश्न आहे, सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? तर सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार हा अनोरा या चित्रपटाला मिळाला. लक्षात ठेवा, हे जे प्रश्न आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत, स्टार मार्क करून घ्या. चला, नेक्स्ट क्वेश्चन आहे, सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर हा पुरस्कार ॲड्रियन ब्रॉडी यांना मिळाला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये. सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर मिकी मॅडिसन यांना मिळाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार. चला, पुढचा प्रश्न, यंदाच्या रणजी करंडक स्पर्धेत सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर हा पुरस्कार हर्ष दुबे यांना मिळाला आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, नुकतेच मंत्री धनंजय मुंडे यांच्या पदाचा राजीनामा घेण्यात आला आहे, तर त्यांच्याकडे कोणते मंत्रिपद होते? तर धनंजय मुंडे हे अन्न व पाणी पुरवठा मंत्री होते, तर त्यांचा नुकताच पदाचा राजीनामा घेण्यात आलेला आहे. कवी श्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार डॉक्टर अरुणा ढेरे यांना जाहीर झाला आहे. कवी श्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती पुरस्कार लक्षात ठेवा. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? तर मनन कुमार मिश्रा यांची नियुक्ती झाली आहे बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी. देशातील पहिली रोबोटिक सर्जरी कोणत्या ठिकाणी करण्यात आली? तर नागपूर या ठिकाणी करण्यात आली आहे देशातील पहिली रोबोटिक सर्जरी. जागतिक वन्यजीव दिन कधी साजरा करण्यात येतो? तर तीन मार्च या दिवशी आपण जागतिक वन्यजीव दिन साजरा करतो. फोर्ब्स इंडिया लीडरशिप अवॉर्ड दोन हजार पंचवीसद्वारा आयकॉन ऑफ एक्सलन्स अवॉर्ड कोणाला देण्यात आला? तर हा अवॉर्ड जय शहा यांना देण्यात आला आहे. राष्ट्रीय वन्यजीव बोर्डची सातवी बैठक कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली? तर ही बैठक गुजरात राज्यामध्ये आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रीय वन्यजीव बोर्डची सातवी बैठक.
दुसरी आशियाई योगासन स्पर्धा कुठे होणार आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी होणार आहे दुसरी आशियाई योगासन स्पर्धा. I C C one day स्पर्धेत कोणी सर्वाधिक षटकार मारण्याचा विक्रम केला आहे? तर रोहित शर्मा यांनी केला. पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधानांच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शक्तिकांत दास यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे पंतप्रधानांच्या सचिवपदी. लोकशाही निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर एक्केचाळीसवे स्थान आहे आपल्या भारताचे लोकशाही निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये. चला पुढचा प्रश्न, शिक्षा संजीवनी विमा योजना कोणत्या राज्य सरकारने लॉन्च केली आहे? तर राजस्थान राज्याने लॉन्च केली. देशातील पहिला काचेचा पूल कोठे सुरू झाला? तर देशातील पहिला काचेचा पूल हा तामिळनाडू या राज्यात आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला हा आपला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा. आणि हो मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्यांना कोणाला करंट अफेअर्सची पी डी एफ हवे असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.